तर आज आहे आमच्या रोशनचा बड्डे. तर त्याच्या त्याचे जे ज्युनियर आहेत ना त्यांनी ना त्याच्यासाठी हे स्विगीवरून हे केक माग पाठवलेला आहे. असा केक आहे याच्यामध्ये आणि हे हा पण एक जार केक आहे. तर बेंगलोर वरून मुलांनी ना तिकडून ऑर्डर केलेला आणि मग ते स्विगीवरून आलेला. तर हा आहे बड्डे बॉय.
Happy
towel काढ तेवढा. तर मुलांचं प्रेम आमच्या रोशन दादासाठी आहे की नाही. तर happy birthday Roshan.
Thank you.
happy birthday.
Thank you so much.
तर कुणाची काय गडबड, इकडं आमच्या सोनाची गडबड चाललेली आहे स्नॅप घ्यायची.
Mummy, अगं असं थोडी नसतं.
हिचं स्नॅप घ्यायची गडबड चालू आहे. आणि तिकडून त्या मुलांचा फोन येतोय की सर केक कापला का नाही. तर काप रे लवकर cake. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you. चार ग त्याला
तर हा बड्डेचा केक आहे ना रोशनसाठी सरप्राईज त्यांनी पाठवलेलं होतं.
छोटे.
भैयाला चार.
आणि आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. बारा वाजल्यानंतर आम्ही केक कापला हा. तर त्या मुलांसाठी ना खूप खूप thank you, धन्यवाद.
Happy birthday.
असंच प्रेम राहू द्या रोशनवरती, एवढीच इच्छा.
आता हे व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
Bye bye.
Okay.